आणि रश्शा बिश्शा लावलेले आहेत बघा, सगळीकडे कालवं लागलेले आहेत पत्र्याला. बघा कालवा किती आहेत, वजन. घरी आपल्याला रेसिपी सुद्धा दाखवायची आहे. इस्तू पण भारी पेटलंय. झणझणीत उकल आला असेल. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आपण आता खाडीवरती जाणार आहोत कालवं काढण्यासाठी, आईच्या आणि पप्पांच्या सोबत. पूर्ण आज फॅमिली आहे इकडे बघताय मागं. तर आपण आता जाणार आहोत खाडीवरती आणि आपल्यासोबत आज राजूसुद्धा आहे. कुठे गेला राजू? तो बघा. तर इथूनच व्हिडिओला सुरुवात करते. चला, नक्की व्हिडिओ आवडेल, व्हिडिओ आवडेल तर नक्की लाईक करा. आणि आज डॉगी सुद्धा सोबत आहे. तर संध्याकाळचे 5 वाजलेत, तर सूर्य मावलत आहे आणि आपण आता इथं ग्राउंडवरती आहोत. म्हणजे काल क्रिकेट झाले आहे ग्राउंडवरती. छो धर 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 श्रद्धाला धर, छो छो कसला धावते बघा. धर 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 धर. हा इथं समोरच. तर आईच्या सोबत आलो आपण, बघूया किती आज कालवं भेटतात. टाइम पण जाम झाला आणि भरती पण आता लागायला सुरुवात झाली असेल. मँग्रोव्हच्या आतमध्ये चिंबोरे वगैरे भेटण्याचा चान्स भरपूर असतं, तर आपण त्या साईडला जाऊ. आणि इकडं समोर ग्राउंड आहे तिकडं. आणि आपण आता खाडीजवळ आलो ना, तर हे खाजना साईडला येतात बघा झाडं, काटेरी झाडं असतात. कोयती आहे आणि आकवी आहे.
झोपला राजू.
आणि राजू लय कंटाळलाय. राजू, आज राजूला घेऊन आपण खाडीजवळ आलोय. फर्स्ट टाइम, म्हणजे छोटा आहे अजून तो, पण एवढा जोर करतोय ना बेकार. तो आता पाण्यात बोललो तर पाण्यात पण जाईल, त्याला सोडू नको श्रद्धा. इकडे आपली श्रद्धा आहे, हाय कर. हा, आणि तिकडे दुसरी भाची आहे दिव्या. दिव्या चौकाशी.
बोल सावकाश हो.
आपल्या पुरते भेटतील ना कांजाला? कांजापुरते भेटतील वाटतं. बरेच दिवसांनी, म्हणजे आई बोललेली मागच्या टायमाला पण ब्लॉग बनव ब्लॉग बनव कालवांचा, आणि मोठाच पहिला भेटलाय कालव. आल्या आल्या मूर्त पहिलाच. आणि सूर्य जवळ असल्यामुळे थोडा कॅमेऱ्याला प्रॉब्लेम होतोय. गोला निघाला, दाखव आई. बापरे, इथं पायाखाली एवढे काटे आहेत ना बेकार.
मारान ती आहे ती.
तेच डेंजर काटे आहेत.
अंदाजाने फरायला लागतं.
आईने डायरेक्ट कोयतीने गोलाच काढून टाकला कालवाचा.
मग अंदाजानेच फरतोय ना ही.
आणि मित्रांनो, कसं माहिती आहे, खाजन एरियाला एवढी झाडं असतात ना, म्हणजे सावलीची तर हेच नाही. सावली बघा किती आहे इथं. आता संध्याकाळी 5 वाजलेत ना, सावली लागते मस्त की. आई आहे थोडा तरी कालवांचं हे लागला ना तर लगेच हात कापल, म्हणजे कालवाना धार असतं, तर कोयतीचा वापर करून कालवाना फोडण्याचा प्रयत्न करतो आई.
अंदाजाने काढायला लागतं ना.
अंदाजाने काढायला लागतं. दे इकडे दाखव, फेक. आमची परडी भरू दे. बघा किती मोठा ह्याच्यात गोला असेल. बापरे, किती मोठा ह्याच्यात गोला असेल बघा मित्र. आणि ह्या थंडीच्या टायमात भेटतं, म्हणजे आज होलीला जवळजवळ 10-15 दिवस होलीला असतील, त्या होलीच्या ह्याच टायमाला भेटतात जास्त कालवा.
रशी कोणी बांधले?
तिकडे ताई बसले. गोलू, आम्ही गोलू बोलतो हिला लाडाने.
बाबूला धर बाबू, तिकडे नका जाऊ. आई.
अरे जा मोठी
बघ कालवा किती आहे.
ताई बोलते तिकडे कालवा जाम आहे.
यायला लागलेली पत्राला कालवा नाही ते.
तिथं उघडी आहे ना, पत्रा आहे इकडे लावलेला.
सोड तर असो नाही जाणार.
ही डगरांच्या अंदाजे काढतं सुगेच.
एवढ्या पाण्यातून कालवा काढायची खायची कामं नाही. एवढी मेहनत करते ना पाण्यामध्ये, ते आपल्याला समजणार पण नाही कालवं कशी काढतंय, फक्त आपल्याला बघायला भेटतंय.
घेऊन बस शेतात.
अंदाजाने.
अंदाजाने नाही.
होय, काय बाबा करतेस त्याला? चिवटू नको.
काढ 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 बाबा.
काट कसं काय?
मांडीवर बस.
अरे.
तिकडे बघा बारकी पोर नुसती नाटलगिऱ्या करते.
अरे.
आणि तिकडे आपली ताई बसले बघा, इकडे पप्पा आहेत.
मारान ती झारात बाय ते.
हिच्यानं मारीन अशी ते पण ती पाण्यात मग हो आईला उचलून नेऊ सांगा.
तिकडे आईने कालवं काढायची तयार, भरपूर म्हणजे कालवं भेटतात.
कालवाई पाण्यात कुठंच नाही तो.
मांडीवर बसी.
भेटतात काय कालवं?
अरे डगराची करायला लागतात ना.
कसं
एकच गवला मोठा तर लागली लाईन तर लागली.
कशी काय चप्पल
म्हणजे लगेच कालवं भेटत नाही, त्यासाठी खूप मेहनत लागते बघा इकडं.
तो पण का तरी पण
तिकडे बघा आईला एक मोठा कालवा भेटला.
मोठाच आहे. ठुकून ठुकून करायला लागतं ना.
मस्त आहे मोठा.
जवळून कर, जवळ
ते बघा पुढं पुढं चाललंय.
त्यांची डायरेक्टली पडलेली गवतीन ना उगेच.
डायरेक्ट.
तिकडं पत्र्याच्या तिथं पुढं कालवं जाम आहेत, तिथं जा.
कालवा मस्त आहे तिथं, पण ती काढणार कशी?
पत्रा आहे ना तिथं, म्हणजे पावसाळ्यात लावलेला होता पत्रा, का तर बोक्षीसाठी लावलेला असेल तिथं.
हम्म. मला करून दे. गेल्या वर्षी काढली नाही ना.
डोसला आहे पण भरीच आहे ना.
मला बघू दे काय.
पप्पाला बोल घमेलच.
तिथं ठोकायला तर लागल येत नाही, पडीत नाही.
बरीच कालवं आहेत त्याच्यावर, अतिशय कालवं आहेत, म्हणजे मोठी मोठी आहेत.
जाम आत्ती कालो आहे.
काढून दे मग.
म्हणजे रश्शा बिश्शा लावलेल्या आहेत बघा, सगळीकडे कालवं लागलेले आहेत पत्र्याला.
गेल्या वर्षीचे.
गेल्या वर्षी
पवन आणला आपण तू जाताना घेऊ. उभून आलीस की नाही? वरी आपल्या.
एवढी कालवं भेटलेली आहेत बघा, म्हणजे त्या आखीत पण आहेत, थोडी पुरे आहे.
काय पाहिजे जाताना खाऊ
बापरे, आखीत बघा किती आहे.
चल तिथे सुद्धा आजची लाईन लय अगं डोलं.
पत्र्याला जेवढी पण कालवं चिकटलीत ना ती आई म्हणजे काढण्याचा प्रयत्न करते, म्हणजे निघतात ती पटापट कोयतीने. आणि मस्त भरलेली आहेत ना आई,
आम्ही पाणी घेऊन येते हो.
जाम भेटतात ना.
आम्ही एक बॉटल आणतो.
आम्ही जोर आल्यावर पण काढतो मी.
हो ना,
इथली कालवा ना ना, जोर आल्यावर पण मी काढतो.
चिंबोरे पण जाम भेटतात या एरियाला.
नको तिथं जाऊ.
मोठा गोल आहे,
कशीत नाही बानय.
तरी जाणार आहोत तिकडं, लय लांब आहे आई.
अरे सावकाश जा हो,
जातो सावकाश, कालवा म्हणजे सावकाश सावकाश पाय टाकायला लागणार आहेत,
व्हायचं घेऊ पण.
जरा जरी पाय.
सावकाश जा, पाय नाही
गोल्याला भर असेल आई, बरेच वर्षाचा गोला आहे तो.
हो
हा जुनाट आहे ना.
मग तुला समजत नाही काय?
मग
तिकडू वरची नको, ही खालची खालची पोर सगळी. सगळी पोर.
जाम मोठी कालवा आहेत इकडं बघा, बापरे, या पाठीमाग किती कालवा आहेत.
गोल्याला भर
मोठी आहेत हो.
मग आई जाम मोठे, शप्पथ सांगते.
दमाचे आहेत.
हो हो.
गेल्या वर्षीची काराच्या.
आणि इथं आता आपण मित्रांनो आलोय, साईडला बघताय बोईटा जसा ढुसकूट ढुसकूट करतात, जाम बोईट आहे तिकडं. आणि मित्रांनो ना या चेंदी, चेंदी कुठे गेली, चेंदी दाखव
हे बघ, हे बघ चेंदी बघ, चेंदी बघ, हे बघ, हे बघ दिसली.
म्हणजे काय आहे?
दिसतंय. चेंदी बघा कशी बसलंय, धर चावला नाही पळाली.
धरू
काय चिमणी आहे?
चेंदी.
हाय बा, हाय बा, त्याच्यावरच हाय बा, पाठीमागे ती बघ, ती बघ, हा धर.
जा डायरेक्ट, काय नाही
काय बाबा?
दुकान
मित्रांनो कालवं दाखवण्यासाठी चालू आहे, पत्थर का भेजा आहे
जा आता दाखवली. कार्या उठते.
बघा किती आहे तिथं कालवं. आपण डायरेक्ट बसलो पाण्यामध्ये आणि चिखल आहे.
टाक करू
आणि मित्रांनो आहे ना, पत्रा म्हणजे एवढा मोठा नाही, जास्त छोटाच आहे तो, म्हणजे पावसाळ्यात तिथं बोक्षी लावतात. आणि ह्याच पत्र्याला अशी साईडून बघताय कालवं चिकटली, म्हणजे कालवं पण भरलेले आहेत. आणि आपण इथं चिखलामध्ये बसलो.
तिकडे आई पटापट कालवं काढते, म्हणजे भरती येते ना पाण्याला, त्याच्यामुळे.
परत उदान होईल.
आई दे जराशी कोयती. म्हणजे आपल्याला जमत नाही ते आई बाबांना सर्व जमतं. पहिले पण आपल्याला चिंबोरी पकडायला जमायची नसायची, बाबांनी आणि आईने आपल्याला सांगितले. भरपूर आपण कष्ट केलेत म्हणजे आई बाबांनी.
कुठं पत्र इथंच घ्यायचं वर.
आता नेमकी ठेवायची नंतर नेमकी नाही. नाही भरत.
भरपूर कालवा आहेत म्हणजे पत्रा
गोलाच्या गोलात नेमकी करायचं.
नाही ती जाम बसली तो पत्रा. भरपूर मित्रांनो पत्र म्हणजे एकामेकाला कालवा लागली, त्याच्यामुळे निघत नाही.
चिखल पण जाम वाटला.
तिला घेते
इथं सरी उपास पण घेऊ नका.
पाठीमागं आले आई पत्र्याच्या. बघा कालवा किती आहेत वजन.
हां.
आणि ह्या खाजनामध्ये ना बघता एक झाड आहे, त्या झाडाला कशी शेंगा आलीत. संध्याकाळ पण होत आले मित्रांनो 6. आणि मित्रांनो आहे ना आजची मेहनत बघताय समोर भरपूर कालवं भेटलीत आणि जाम भेटली ना बाप्पा. चला आता चाललो मित्रांनो आपण घरी. आणि मित्रांनो आता चाललो घरी आहे, म्हणजे कसं माहिती आहे घरी आपल्याला रेसिपीसुद्धा दाखवायची आहे, कारण इथे एवढा टाईम नाही कारण संध्याकाळ झाले. आता मित्रांनो आपण घरी पोचलोय आणि घरी पोचल्यानंतर आपण कपडे वगैरे चेंज केले, कारण पाण्यामध्ये उतरलो आपण. तर आता पटापट रेसिपीला सुरुवात करणार आहे. म्हणजे आई पहिला आता कालवांचे गोले पटापट काढून घेणार आहे.
ते ना वेगळीच पडली असते आता.
आणि आज आपल्याला एवढे कालवा भेटलीत, घरी येऊन पण दाखवतो. आता गोले आपल्याला बघायला भेटतील, म्हणजे कालवातले आतमधले गोले असतात ना भरलेले, काय काय लोक शिपाडे बोलतात नाही, पण आपण कालवा बोलतो. म्हणजे आज त्यांचीच रेसिपी बनवणार आहोत आपण.
आई, पण काढा हाताने.
काढशील. आणि इथं बघताय कालवा काढण्यासाठी इथं टोप आहे छोटा आणि त्याच्यामध्ये पाणी आहे. तर मोठा गोला बघायला भेटेल आता.
आई, सगळे फोडायचे ना?
आपल्यापुरते फोडायचे आहेत. दाखव दाखव किती मोठा गोला आहे बघा. आईच बोलते तल्याची.
नाही हो तो.
बघा कालवाचा गोला बघा किती मोठा असेल ह्याच्यामध्ये. बापरे एवढा मोठा गोला आहे. दमाची कालवा असतात ना त्या पद्धतीचा आहे. बघा किती मोठा आहे.
एवढे मोठे पण नाही.
आपल्याला कसं मोठे मोठेच खायला मजा वाटतं.
किती टाइम झाला?
इथं मित्रांनो आहेत ना, एवढीच आज कालवा निसलीत, म्हणजे गोले काढलेत. तर आता हेच बनवायचे आहेत. काय सुका बनवतोस काय रेसिपी?
रस्सा.
रस्सा म्हणजे रेसिपी बनवणार आहे म्हणजे.
बसली बसली.
आई मस्त कालवा स्वच्छ करते बघा.
काल बी चड्डीत मुलगी हाईट जाम.
कांदा लसूण, लसूण पण आहे ह्याच्यात. कांदा लसूण ह्याच्यातच आहे वाटतं. इकडं आपली चूल मस्तपैकी मित्रांनो पेटलेली आहे. तर चिकन मसाला इकडे कालवा आहेत, मस्त स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि आज म्हणजे पप्पांच्या हाताची रेसिपी असणार आहे कालवांची. तेल तर टाकलंय, भरपूर तेल टाकलंय, कमी टाकायचं ते. काय टाकता आता?
कांदा लसूण.
कांदा लसूण. आणि इस्तू एवढी फास्ट पेटते ना, काय थोडा आपण लांबच राहिलेलं परवडेल. ढवला ढवल चालू आहे. इस्तू पण भारी पेटले.
हे बघ कालवा बदली.
इकडं भुजलेली कालवा खायला मजा वाटतं.
मी एकटाच खातो.
दगड झाले. आणि मला पण आवडतात भुजलेली कालवा. गोलं कधी काढशील?
काढते आता थांब.
काढता पहिला इथं कालवांची रेसिपी बनवायला आपण तयारी केलेली आहे.
ते होऊन दे.
इथं काय टाकतो ते?
चिंच, गरम मसाला हेम तेम.
हां, चिंच मसाला. टाका.
त्याची चव नाही ना.
थोडं पाणी.
बसलीचे टाकायला
आता कालवा ना
टाकते जरा.
थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्या आतमध्ये कालवं टाकून घेऊया टोपामध्ये. भरपूर कालवं आहेत, पप्पा हाताने टाकतात. फायनली कालवं बघताय मस्त इकडे टाकून झाली. आणि इथं चूल गरम आहे, त्यामुळे थोडा लांबच राहतो आपण.
तर मस्तपैकी आहे ना कालवांच्या रेसिपीला उकल आलाय आणि पप्पा आता झाकण काढणार आहेत. काढा.
तू बाजूला.
हो, मी बाजूला जाते. झणझणीत उकल आला असेल बघा. काढतोय काय ना मित्रांनो, कालवणात मीठ टाकून घेणार आहोत. म्हणजे असा उकल पण आलाय आणि कालवा शिजली पण असेल गोल. मीठ. पप्पानी भुजलेली कालवं आहेत, बघू आता मस्त लागतात. भुजलेले कालवं जाम आवडतात मला. बारीक बारीक गोला असते, फक्त नीट बघून खायला लागतं. बघू द्या. हा बघा आता पप्पानी गोला काढलेला आहे. भुजलेले आहेत ना पप्पा?
भुजलेले आहे काय?
काढा मस्त. भुजलेला गोला आहे काळवांचा, भारीच, एक नंबर. फायनली आपला आहे ना कालवांची रेसिपी झालेली आहे. मस्त की आता जेवणावर ताव मारायचा आहे.
का खाणार त्या भातात?
चला भातात खात नाही.
एखाद्याला चाललं
तुम्ही पण जेवून घ्या बाप्पा.
हो, मी पण भयो पण इथंच बस.
आणि आईचा आज उपवास आहे.
पोरींना घेऊन बसत जा.
आणि कालवांचे गोले बघा मोठे मोठे आहेत.
मोठे मोठे. चला.
तर मित्रांनो आहे ना मस्त गरमागरम आपण आता जेवणार आहोत. या मित्रांनो जेवायला. आणि पप्पाने जे बनवलेत ना आणि आईची जी मेहनत आहे ना ती एक नंबर आहे. नक्की कमेंट लाईक करा. आणि गरम गरम कालवाचा गोला आहे,
म्हणजे कांदा आहे.
दोन तीन बटाटे
म्हणून बटाटे.
टेस्ट एक नंबर आहे. या जेवायला मित्रांनो. आणि तिथं पण गरम गरम ताईने घेतलाय जेवायला.
दे.
हाय श्रद्धा पण आहे तिकडं. भूक
कांदा पण आहे.
कसा बनवलाय पप्पानी? ताई ताई
घे भाजी मस्त घे मम्मा. मग जेवली पोर.
मस्त आहे की, मस्त लागतंय.
जेवली.
पप्पानी बनवलाय, बाबानी.
काय सगळं चालू आहे मोठा.
इथं कालोखाचं नाश्ता घे, तिने कालो.
बटाटा.
बताता
तुझ्या भातात आहे म्हणा.
कालवांचा गोला कसा आहे?
सर्दी आली ना कशाने काढू, गरम हाताने काढा, कपड्याने असं काढत घे तुझ्या का तुझ्याच कपड्याने काढत जमत.
कालवांचा गोला बघा किती मोठा आहे आणि गरम गरम जेवायला एक नंबर वाटते. चला मित्रांनो, आत्ता आपण जेवण घेतलेलं आहे. आता झोपतो डायरेक्ट. आज आईने कालवं काढलेली, खाडीमध्ये गेलेलो, खूप मजा केली आणि आईने भरपूर कालवं काढलेली. तीच घरी येऊन आईने कालवं वगैरे मस्त गोले वगैरे काढले कालवांचे आणि चुलीवर येऊन रेसिपी बनवली पप्पानी, एक नंबर रेसिपी बनवलेली.
पोर काम दिलं तरी.
तर व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा, बाय बाय.